सलाम, नमस्कार, राम राम. आज एक नवीन गोष्ट घेऊन आपल्यासमोर येतोय. आजपर्यंत आपण बरीच प्रवास वर्णन ऐकली असतील, बरीच प्रवास वर्णनं वाचली असतील आणि बरीच प्रवास वर्णनं पाहिली असतील. पण असं एक प्रवास वर्णन जे मी केलंय ते मी तुम्हाला आज अनुभवायला देणार आहे. ते प्रवास वर्णन इतर प्रवास वर्णनापेक्षा वेगळं आहे, वेगळ्या दृष्टीने आहे आणि वेगळ्या वळणाकडे नेणारं आहे. ते आपल्या सगळ्यांच्या आवडीच्या विषयाभोवतीचं आहे आणि तो आपल्या सगळ्यांचा आवडीचा विषय म्हणजे भूत. भूताबद्दल आपण बऱ्याच गोष्टी ऐकत आलो, बऱ्याच गोष्टी पाहत आलो. तर असाच हे भूत असतं की नाही, हे भूत शोधण्यासाठी मी आणि माझ्या मित्रांनी जी काही पराकाष्ठा केली त्याचं थोडक्यात प्रवास वर्णन मी आपल्यासमोर सादर करतोय. भूताचा शोध. भूत म्हणजे काय? लहानपणी आपल्याला झोपवण्यासाठी आईचा असणारा सेवक म्हणजे भूत. आजीनं सांगितलेल्या गोष्टीमधला एक आघाडीचा नायक म्हणजे भूत. मित्रांसोबत रात्री ओट्यावर पडणाऱ्या फडातील गप्पांचा केंद्रबिंदू म्हणजे भूत. शालेय जीवनात शिक्षकांकडनं मिळणाऱ्या अंधश्रद्धांमधील व्याख्यानातला मानाचा बिंदू म्हणजे भूत. कॉलेजच्या जीवनात विज्ञानाच्या शहाणपणातनं आलेल्या आविर्भावात चालणाऱ्या शास्त्रीय वादविवादातला निष्कर्ष बिंदू म्हणजे भूत. असा भूत अगदी लहानपणापासूनच माझ्या मनाच्या गाभाऱ्यात उत्सुकता, उत्कटता आणि भीती यांचं घर करून बसलेला एक जीवाभावाचा नातेवाईक होता. तसा लहानपणापासून त्या भूताचा अजिबात लळा नव्हता. थोडासा लाजळूच नव्हे, भित्राच म्हणा असा असल्यानं, तसंच नको रे बाबा, हे नको ते नको अशा संस्कृतीचा खंदाबाईक असल्यानं या मित्राला भेटायचा योग काय आला नाही किंवा धाडसच कधी केलं नाही. परंतु मुळामुठाच्या काठावर असणाऱ्या आबासाहेब गरवारे कॉलेजमध्ये शिकत असताना या मित्राविषयी मनात प्रेमाची कळी खुलायला सुरुवात झाली. डेक्कन ब्रिज, पुणे हॉस्पिटलचा ब्रिज, आयुर्वेदिक शाळेकडनं पत्रकार चौकात जाणारा ब्रिज यांचं सम्यक दर्शन hostel मधनं होत होतं. त्यामुळे रात्री तासन तास त्याचा वेध मित्रमंडळी घेऊ लागली. पण कृती मात्र कधीच झाली नाही. भूत दिसतं का, भूत असतं का याच्या संबंधी माहिती गोळा करायला सुरुवात झाली. प्राथमिक सगळी माहिती गोळा झाली आणि एका शोधाचा प्रवास इथूनच सुरू झाला. या आबासाहेब गरवारे कॉलेजपासूनच या भूताच्या शोधाचा प्रवास सुरू झाला हे नक्की. पुढे 12वी सायन्सच्या CET साठी अहमदनगरला शिकवणीला होतो. या अहमदनगरला या उमललेल्या कळीचं फुलात रूपांतर व्हायला सुरुवात झाली. भूत शोधायला तिथून सुरुवात झाली. आम्ही राहत असलेली वाघमाळ्यातली विहीर, तिच्या शेजारचा असणारा अक्षय hostel आणि त्याच्या बाजूचा असणारा परिसर हा भूताखेतासाठी प्रसिद्ध होता. मग आमच्याही या भूतनिवासांना सदिच्छा भेटी सुरू झाल्या. तदनंतर तर आमच्या ग्रुपला हे शोधण्यासाठीचे कॉन्ट्रॅक्टर्स मिळू लागले. कुणी येऊन सांगायचं, अरे इथे भूते चला बघायला, तिथे भूते चला बघायला. असं करत करत तो परिसर आम्ही पूर्णपणे ढवळून काढला.
पण म्हणावा तेवढा कालावधी CETच्या कालावधी मिळत नाही, परीक्षेच्या काळात मिळत नाही, त्याच्यामुळे आम्हाला खूप मोहिमा काढता आल्या नाहीत आणि भूत खरोखर असतं की नाही याचा पडताळा सुद्धा घेता आला नाही. कदाचित तो योगच जुळून आला नाही. कदाचित असंही असेल की पुढे कऱ्हेचं पाणी अनुभवायचं असेल, त्याच्यामुळेही आम्हाला तो योग जुळता आला नाही. त्याच्यानंतर शरद अध्यापक विद्यालयात प्रथम वर्ष D.Ed शिकत असताना एका मित्राकडे जाण्याचा योग आला. मित्राचं नाव संदीप साळवे. हा तिथेच जवळ, पुण्यापासून जवळ असणाऱ्या सासवड ठिकाणात राहतो. सासवड म्हणजे आपल्याला माहीतच आहे, आचार्य अत्रेंचं गाव, कऱ्हेचं ठाणं आणि पुण्याच्या जवळ असणारं एक सुंदर निसर्ग सुंदर निसर्गरम्य गाव. मी, प्रवीण शिंदे, प्रवीण काळे, निलेश आहिरे असा आमचा ताफा त्याच्या घरी उतरला होता. संध्याकाळी सासवडचं सुंदर सौंदर्य पाहण्यासाठी आम्ही घराबाहेर पडलो. संदीप आमच्या सोबत होता. तो पूर्ण सासवडचा परिसर दाखवायला घेऊन आम्हाला निघाला. मुख्य बाजारपेठ, पुरंदरेवाडा, गणेश मंदिर, त्याच्यापुढे जाधवगड, सोपानदेवांची समाधी यांचं दर्शन घेऊन आमचा मोर्चा नयन सुंदर संगमेश्वर मंदिराकडे वळाला. यादवकालीन संगमेश्वर हे श्री शंकराचे मंदिर कऱ्हा आणि जांभळी या नदींच्या संगमावर दिमाखात उभे आहे, असा इतिहास आमचेच मित्र प्रवीण काळे यांनी सांगितला. गावापासून थोडेसे दूर मंदिर होते. मध्ये रस्त्यात मस्तानीचा महाल ज्याच्यावरनं दिसतो तो पूल आम्हाला लागला आणि मग विचारचक्र सुरू झाले आणि अगदी जोरात मस्तानीच्या मागे धावू लागले. मस्तानी BAJIRAO-MASTANI, मस्तानी सौंदर्याची, मस्तानी स्वर्ग अप्सरा. किती विचार मनात तांडव करून गेले. पराक्रमी बाजीरावाला आपल्या सौंदर्याने वेडापिसा करणारी मस्तानी त्या कालापासून आजपर्यंतची सर्वात सुंदर सुंदर स्त्री म्हणून गणली जाते, असा किताब अभिमानाने मिरवणारी मस्तानी अशी नाना विविध रूपे समोर येऊ लागली. आणि मग काय, प्रवीण रावांनी बाजीराव आणि मस्तानी दोघांचाही सगळा कालखंड आमच्या समोर जिवंत उभा केला. अरे झंप्या, ती जेव्हा पान खायची ना तेव्हा ते पान गळ्यातनं खाली उतरताना दिसायचे. काय सुंदर होती ती. आ बाजीराव काय उगाच वेडा नाही झाला, मध्येच निलाकट म्हटला. आता ह्या दोघांच्याही विचाराने प्रेरित होऊन मी टपकलो. चायला एवढी सुंदर स्त्री. मस्तानीच्या विचारातच आमचा प्रवास सुरू होता. कऱ्हेच्या पात्राच्या समांतर चालत असणारे पाय फक्त चालत होते, पण आम्ही जणू मस्तानाच्या युगातच वावरत होतो. मस्तानी माझ्या मनाला अचंबित करणाऱ्या व्यक्तींमधली एक प्रभावित स्त्री. अखेर पायांनी आम्हाला संगमेश्वराच्या समीप आणून सोडले आणि मग जाग आली. लाजवाब अशी किंकाळीच पिढीच्या प्रवीण शिंदेच्या तोंडातनं बाहेर पडली. मंदिराचे सौंदर्य माझे शब्द किंवा मी आता जे वर्णन करतोय ते वर्णन माझ्याकडनं होऊ शकत नाही. एवढ्या ताकदीचं वर्णन आणि एवढा उत्तम देखावा मंदिराचा होता, त्याचा मला अभिमान वाटतो. उत्तम रचना, रेखीवता, कल्पकता, धार्मिक तेजोलयाचे एक उत्तम वैशिष्ट्य म्हणजे संगमेश्वर मंदिर. समोर असणारा मोठा नंदी. बऱ्याच चित्रपटांचं शूटिंग इथं झालं असं सामान्य ज्ञान संदीपनं तर पुरवलंच. मंदिराला पूर्ण वेढा मारून थोडा वेळ तेथेच ओट्यावर बसलो. समोरच कऱ्हा आणि चांबळी आपल्या रूप आम्हाला दाखवत होत्या. गप्पांचा चांगलाच फड जमला होता. पण सूर्योदय अस्ताला गेल्याने आता निघावे हा विचार सर्वांचा झाला. मंदिराच्या पायऱ्या उतरत उतरत असताना पुन्हा कधीतरी निवांत यावं आणि या मंदिराचं फक्त सौंदर्य अनुभवावं असा विचार मनात यायला लागला. आता आम्ही रस्त्याला लागलो. रस्त्यामध्ये अंधार असल्यानं थोडंसं चाचपडत चाललो होतो. इतक्यात मधून एक बाई आम्हाला हमरस्त्याला येऊन मिळाली. 45तली असावी. एवढ्या गडद अंधारात ती अचानक कुठून आली असावी या विचारानं आम्हाला घाम फुटायला लागला. आम्ही गप्प चाललो होतो. तिनंच बोलायला सुरुवात केली, बाळांनो, एवढ्या अंधारात कुठे फिरताय? अरे बाबांनो, इथे SMASHANBHUMI आहे. ती त्या स्मशानभूमीकडे बोट करत म्हणाली. कऱ्हा नदीत विलीन होणाऱ्यांचे नंदनवन तर रस्त्याला अगदी खेटूनच होते. रात्री इथं भूत असतात, कुणी इकडे फिरत नाही. या स्मशानभूमीत छोट्या मांजरांचं मोठ्या अस्वलात रूपांतर होतं, माणसाचं रक्त ते पितं, असा डायरेक्ट तिने भूतांनाच हात घातला. आमच्यात अवस्था बिकट झाली होती. त्यातच भूतांविषयी माहिती देता देता एका पुस्तकाविषयी तिने माहिती द्यायला सुरुवात केली. ते असं पुस्तक आहे की त्या पुस्तकाचं शेवटचं पान कुणीच वाचू शकलं नाही. जो कोणी ते पुस्तक वाचत शेवटपर्यंत येतो तो येडाच होऊन जातो. ते पुस्तक आजही अस्तित्वात आहे. नवल करणारी ही गोष्ट की मास्तर असणाऱ्या आमच्यापैकी एकालाही त्या पुस्तकाची माहिती नव्हती. अगदी प्रवीणरावांना सुद्धा नाही. आता आमची स्थिती न विचारलेलीच बरी. ही बाईच भूत आहे इथपर्यंत विचारचक्र जाऊन पोहोचले. गाव जवळ आल्यावर एका वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याला ती वळाली आणि आम्ही गावाकडे अगदी पळतच सुटलो. अरे, मी या बाईला आधी गावात कधीच पाहिले नाही असा सूर संदीपने लावला आणि मग ती बाई भूतच होती यावर आम्ही शिक्कामोर्तब केले. घरी येऊन या भूतांच्या गोष्टीचा विचार काय पाठ सोडत नव्हता. आधीच भूतांचा दांडगा अनुभव असल्यानं अजून आपल्या बायोडाटात भर पडेल या भीम प्रतापी विचारानं या स्मशानातील भूतांचा समाचार घ्यायचे ठरले. त्यामागे प्रेरणा होती, विचार होता तो मस्तानीचा. संगमेश्वराच्या मंदिराकडे जाताना लागलेल्या पुलावर मस्तानी शनी अमावस्येला भेटते अशी माहिती तेव्हा मिळालीच होती. मग विचार पक्का झाला, तोही फक्त आणि फक्त मस्तानीसाठीच, की शनी अमावस्येला यायचं, बघू मेलो तरी बेहत्तर पण मस्तानीला पाहायचं. हाच विचार मनात घेऊन सासवडवरून पुण्याला निघालो.
काही दिवस गेले, मेच्या सुट्ट्या लागल्या, गावाला मित्रमंडळी गेली. त्या सुट्ट्यांमध्ये सुद्धा हा मस्तानीचा विचार काय शांत बसू देत नव्हता. सुट्ट्यांवरून आल्यावर पावसाला सुरुवात झाली होती. रिपरिप पावसात एकच विचार मनाला अस्वस्थ करत होता, तो मस्तानीचा. त्याच्या पुढच्या महिन्यात शनी अमावस्या होती. त्याच दिवशी आपण मोहीम फत्ते करायची हा विचार मी मित्रांसमोर मांडला. भूत पाहिजे तेही शनी अमावस्याला, हा विचारच क्रांतिकारक विद्रोही होता. या कल्पनेला जवळपास सर्वांनीच विरोध केला. अरे विषयाची परीक्षा कशाला घ्यायची, उगाच आपण आपल्या पायावरती का धोंडा पाडून घ्यायचा, त्यापेक्षा मस्त गोव्याला जाऊ फिरायला, मस्त कोकणात जाऊ, मस्त कोल्हापूरला जाऊ, असे अनेक विचार समोर आले. पण मस्तानीचे अर्थ काही सुचू देना. ज्यांना यायचे आहे त्यांनी या, नाहीतर मी तर जाणारच, हा निर्धार मी मांडला. नेहमीप्रमाणे प्रवीण बंधू म्हणजे काळे प्रवीण आणि शिंदे प्रवीण तसेच निलेश आहिरे यांनी होकार दिला. यांच्यामध्ये अजून एक मावळा येऊन मिळाला, त्याचं नाव ATUL नाईकरे. आपला जीव धोक्यात घालणाऱ्या या मोहिमेला आम्ही तयारी सुरू केली. या मोहिमेचं नियोजन आम्ही सुरू केलं. हमपाच आणि मग काय, मोहिमेच्या नियोजनाला जोरदार सुरुवात झाली. संदीप साळवे हा स्थानिक वाटाडे आम्हाला येऊन मिळाला. आता काळजी नव्हती, विचार होता तो फक्त जिंकण्याचा, विचार होता तो फक्त जिंकण्याचा. दिवस गेले आणि तो शनी अमावस्येचा दिवस आला. जेवण करून रात्री स्वारगेटवरनं शेवटची सुटणारी, जी सासवडला जाणारी शेवटची बस आहे, ती बस आम्ही पकडली. एका नवीन अध्यायाची सुरुवात होत होती. मनात करो या मरो हाच जोश होता. बस रात्री 10:30च्या आसपास सासवडच्या स्टँडवर जाऊन पोहोचली. तिथे पोहोचतो न पोहोचतोच की एक प्रश्न आवासून समोर उभा राहिला. ज्याच्या भरवशावर ही मोहीम फत्ते करायची होती तो मावळा संदीप साळवे आधीच गळून पडला. त्यानं ही भन्नाट कल्पना घरी सांगितल्यानं त्याची पूजा झाली असावी हे सांगायला कोणी ज्योतिषी पाहिजे असं नाही. पण आता पुढे काय? या नवीन ठिकाणी आपण काय करणार? मुक्काम कुठे करायचा? बॅग कुठे ठेवायची? कसे नि काय? निम्मा जोश तर इथेच गळून पडला होता. त्याची जागा आता चिंतेने भीतीने घेतली. कदाचित देवालाही वाटत नसावे की आम्ही हे धाडस करावे. त्यात बाहेर पावसाची रिपरिप सुरूच होती. जायचे कुठे हाच सर्वात मोठा प्रश्न होता. ATUL भाऊने तर शिव्याच द्यायला सुरुवात केली. आता माघार नाही या विचारांनी मी पेटलो होतो. विचारांती मुक्काम संगमेश्वर मंदिरात करावा हा विचार आला आणि तो लगेच पक्काही झाला. गावाबाहेर जवळपास 2-3 किलोमीटरच्या अंतरावरती हे संगमेश्वराचं मंदिर होतं. त्यात रात्र शनी अमावस्येची, काळाकुट्टा अंधार, रिमझिम पडणारा पाऊस आणि मस्तानीची आठवण असा जीवनातला एक अजबच प्रसंग सर्वांसमोर उभा होता. हे अग्नी फक्त मस्तानीसाठीच होते हे न सांगितलेलेच बरे. किर्र अंधार, रातकिड्यांचा आवाज, कऱ्हा नदीचा खळखळाट, पावसाची संततधार आणि मनात चाललेला विचार कल्लोळ असं ध्वनी प्रदूषण कधीच झालं नसेल. आणि त्यात आमचा काफिला निघाला होता तो एका क्षितिजाकडे, संगमेश्वराकडे.
मनातली धडधड कमी करण्यासाठी मोठ्या आवाजात गप्पा सुरू केल्या. रस्ता तुडवत तुडवत मस्तानीच्या पुलावर आलो. नजर भिरभिरत होती, पण ती 12 नंतरच दिसेल अशी माहिती होती, म्हणून जास्त कानोसा घेतलाच नाही. सरळ पुढे निवासस्थानाकडे वळालो. निसर्गाच्या एका धुंद वातावरणाचे आम्ही साक्षीदार होतो. जवळपास 11च्या सुमाराला चांबळी आणि कऱ्हा नदीच्या पाण्यातून मंदिरात जाऊन पोहोचलो. मंदिराच्या भोवती कऱ्हा आणि चांबळी नदीचा जो ओढा आहे त्या ओढ्यामध्ये भरपूर पाणी साचलेलं होतं आणि त्या पाण्यातनं आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो. सकाळचं मंदिर आणि रात्रीचं यात खूपच फरक होता. एका गाढ निद्रेत सर्व परिसर पहुडला होता आणि आम्ही पाच भूत आपल्या भावांच्या शोधात भटकत होतो. चित्र विचित्र आवाज, प्राण्यांचे सुरमई संगीत, नद्यांचा भीमसेनी शृंगारी आवाज आणि या सर्वांना छेदत उमटणारा आमचा आवाज, अशी मैफिल सजली होती. बॅगा मंदिरात टाकल्या, सोबत असलेली भेळ, कांदा, वेफर्स यांच्यावरती ताव मारायला सुरुवात केली. कदाचित यातून शक्ती मिळेल असा भाबडा आमचा विचार होता. कोणी कोणाशी काहीच बोलत नव्हते, सगळे अगदी गुपचूप चाललं होतं. बाहेर संततधार पावसाने जोरात बरसायला सुरुवात केली होती. कदाचित तोही आम्हाला पाठवण्याच्या मनस्थितीत नसावा, पण मागं फिरणं हा ऑप्शन पुण्यालाच ठेवून आम्ही आलो होतो. सोबतचा रेनकोट अंगावरती चढवला, खाली हाफ पॅन्ट, पायात सँडल आणि हातात मोठी काठी असा पेहराव करून आम्ही मंदिरातनं बाहेर पडलो. हर हर महादेव ही गर्जना त्या किर्र अंधारात विरूनही गेली, पण त्या घोषणांनी आमच्या आत्मविश्वासात भर पडला हे नक्की. आणि मोहिमेला सुरुवात झाली. वेळात मराठे वीर दौडले साथ या ओळी कदाचित त्यावेळी ओठावर खेळत असाव्यात. SMASHANBHUMI मंदिरापासून अगदी 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर होती, पण हा मिनिट ना मिनिट युगासारखा जात होता. अंगावर कोसळणाऱ्या जलधारा, आकाशात चमकणाऱ्या उल्का आणि अंगात संचारलेली MASTANI ओढ हा त्रिवेणी संगम काही औरच होता. झालं. चालत चालत स्मशानभूमीचं गेट समोर येऊन ठेपलं. राणा भीमदेवी गर्जना करून निघालेले आमचे रथ गेट समोर येऊन जाग्यावरच उभे राहिले. कर्णाचे जसे चाक जमिनीत हाले ना, तसंच काहीसं आमचं झालं होतं. पुढे जायची हिंमत होईना. अंगाला घाम फुटला. चायला लय फाटली यार, ATUL च्या तोंडातनं उद्गार बाहेर पडला. ती भावना आमच्या सगळ्यांची प्रातिनिधिक होती. पण गेटवरनं परत जाणे अशक्यच. राम राम हा जप करत आम्ही एकमेकांचा हात हातात घेतला आणि गेटमध्ये पाय टाकला. नवविवाहित सुरुवातीला जशी उमरा ओलांडताना स्थितप्रज्ञ होते तशीच आमची अवस्था होती. पुढे जाऊ लागलो तसे गुडघाभर चिखलात पाय रुतू लागले. त्यात चित्रवित्र आवाजाने छातीत धडधड सुरू झाली, श्वास वाढायला लागले. एकमेकांकडे न बघताच पाय चिखलात तुडवत पुढेच चाललं होते. राम रामचा जप जोरात सुरू झाला होता. चिखलातनं पाय काढायला त्रास होत होता. आयुष्यातला सर्वात खडतर प्रवास सुरू होता. तेवढ्यात तेवढ्यात समोर पाहतो तर काय, थडग्यांचं एक जाळच समोर आलं. सर्वदूर पसरलेले निश्चित थडगे आणि त्यांना चिरत जाणारी कऱ्हा नदी अगदी आमच्या समोर होती. पटापट खाली उड्या मारल्या. आता पायाच्या जवळ थडगे होते, तेही शनी अमावस्येला. पण कुठे काहीच दिसेना. भूता आम्हाला घाबरून पळाली होती. चक्क थडग्यावर आम्ही ठाण मांडले.
भूत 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 म्हणत डांगोरा वाजवणाऱ्यांना तेव्हा आम्ही ओरडून सांगत होतो, दाखवा भूत दाखवा. आम्ही जिंकलो होतो आणि प्रवाहाविरुद्ध नका जाऊ असे सांगणारे हरले होते. मस्तपैकी समोरच्या कऱ्हा नदीत आम्ही फ्रेश झालो. सगळा थकवा क्षणात निघून गेला होता. भूतांना भरपूर शिव्या दिल्या, हिंमत असेल तर या अशा चिथावण्या दिल्या, पण आम्हाला कोणीच उत्तर दिलेच नाही. अर्धी लढाई तर जिंकलीच होती. आता समोर होती आमची स्वप्न सुंदरी मस्तानी. तिला जिंकायचे होते. तिच्यासाठी सर्व अट्टहास होता. मोठ्याने गाणं म्हणत चिखल तुडवत आम्ही हमरस्त्याला लागलो. आता भीती भीती हा शब्दच आमच्या शब्दकोशातनं गळून पडला होता. बिनधास्त आम्ही गाऊ शूरतेची गाणी हे शब्द मनातील रेडिओमधनं बाहेर पडत होते. आमचे विजयी सैन्य निघाले होते. मजल दरमजल करत मस्तानीच्या पुलावर आलो. आता आम्हाला अंधाराची भीती नव्हती. कदाचित तोच अंधारच आम्हाला घाबरला असेल. साधारणतः रात्रीचे 1:30 वाजले होते. खाली मस्तानीच्या असणाऱ्या महालात आम्ही उतरलो. हृदयातनं आता मस्तानीचा जप सुरू झाला होता. प्रेमानं तिला हाका मारल्या, विनवण्या केल्या, शपथा दिल्या, पण व्यर्थ, ती आलीच नाही. प्रेयसी आपण ठरलेल्या वेळी ठरलेल्या ठिकाणी नाही आली की काय होतं, तशीच भावना आमच्या मनात होती. हुरहुर मन ग्रासत होती. हृदयात आग लागली होती. जिच्यासाठी सगळं केलं तीच आपली नाही. अनेक मराठी हिंदी विरह गीते हृदयात वाजत होती. पण जिंकून उन्मत्त झालेला आम्ही वीर छाती काढूनच पुलावर आलो. काट्या खांद्यावर घेतल्या, निघालो संगमेश्वराकडे आमचा विजय त्याला सांगायला. भूत भूत म्हणून अंगावर पडलेला एक पगडा त्या दिवशी निघून गेला. त्याला शोधायला सुरू झालेला प्रवास कऱ्हेपर्यंत येऊन थांबला. भूत नसतंच हे ठाम मत झालं. अशी अद्वितीय वारी आयुष्यात पुन्हा घडेल असं वाटत नाही. मस्त नि मस्तच. यापुढे आम्ही पुरंदर किल्ल्याला लगेच प्रवास सुरू केला. रात्री 12-1 नंतर पुरंदरचा प्रवास सुरू झाला आणि पुरंदरचा ट्रेक आम्ही केला. त्यासंबंधीचा ब्लॉग आणि व्हिडिओ लवकरच आपल्यासमोर येईल. तरी आपण या ब्लॉगला, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. आपल्या इकडच्या काही भूतांच्या गोष्टी असतील तर त्या कमेंट्समध्ये नक्की लिहून आम्हाला पाठवा. आम्ही त्याच्यावरती एखादी स्टोरी बनवू, तुमच्या इथे येऊन भेट देऊ. धन्यवाद, नमस्कार.